Hello everyone, welcome and welcome back to our new vlog. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? हा, मस्त म्हणजे आनंदीच असाल. तर 2 दिवस झालेले आहे माझी तब्येत बिघडलेली आहे आणि ह्या 2 दिवसात नाही, 2 दिवसांनी आज मम्मीने आमच्या काहीतरी करामत करून ठेवलेली आहे, जी वाळल्याशिवाय निघणारच नाही. त्याला खूप उशीर ठेवावं लागेल, मग ती निघेल. तर आता हळूहळू काढायचा प्रयत्न चालू आहे. त्याचं काय म्हणतात मम्मी, ते असं जलन व्हायला लागले हातावर मध्ये. तर बघ, दाखवते एक मिनटं. बघा, हे बघा, करामत आहे ही आमच्या मम्मीची.
काय झालं, मला हे माहीत नव्हतं की मला असं वाटलं की हा मी ना आता देव बसणार आहेत ना, त्याच्यामुळे मी ना थोडंसं एक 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 काहीतरी करूया म्हणून देवाऱ्याला मी ना हे सगळं व्हाईट कलर लावत होते आणि मला वाटलं की हाताचं निघेल म्हणून ना मी
हे बघा. दाखव दाखव जरा, हात पुढे कर. हे सरळ करणार. हे बघा, असं करून ठेवलेलं आहे मी. तरीही त्याला कैचीनं थोडंसं असं रिमूव्ह करायला भेटलं, तर रिमूव्ह करता लागेल म्हणून नको म्हटलं.
देवाऱ्याचं कलर ते झालं पूर्ण. मग ह्याला ना मी रॉकेल लावून बघितलं, थिनर लावून बघितलं, तेल लावून बघितलं, पाण्यानं धुतलं, साबणानं धुतलं, तरी काही हे निघणं झालंय.
ऑइल लावून बघितलं, गरम पाण्याने हात घातला.
कोणाकडे आयडिया आहे का? कारण की हे ना
लेमन पिळून बघूया आपण, लेमन.
पप्पा यायच्या अगोदर घालवायला पाहिजे, कारण की मला काय करा मग ते करू नको म्हणून सांगितलं होतं.
बिना आस्क म्हणजे विचारल्याशिवाय मम्मीने हे केलं. मग पप्पाने नकोच म्हटलेलं, तरी मम्मीने आमच्या केलं. लालच बुरी बात आहे.
असं काहीतरी चांगलं होईल म्हणून करायला गेले, पण बापरे, आता मला लेटेस्ट मी अजून जेवायची आहे, जेवण बनवून फक्त झालंय जेवण.
चपाती कशी चमच्यासोबत खायला पाहिजे. मम्मी काय कुणाच्या हातातून खात नाही.
मला भूक पण लागली. ऐक, लय टेन्शन आले. कोणाकडे आयडिया आहे का पटकन निघेल? हे ना काय होईल माहिती, हे ना सिलिकॉन आहे. तर ना पटकन मला सांगताय काय कोणतरी ज्यांना माहीत आहे हे कशानं रिमूव्ह होईल असं पटकन?
वा.
हे ना काय व्हायला म्हणजे जसं ते असं मी उचललं की नाही, हे रबर सारखं असं व्हायला लागलं. हे बघ असं, हे ना असं खेचलं की नाही रबर सारखं कसं ना वाटायला लागले ना,
शी, कसा घाण हात वाटतोय मम्मी तर. असं चिपचिप लाग.
काहीतरी उलाढाल करायला गेले, महागात पडलं, महागात मला ते सगळं. म्हणून भक्तीला म्हटलं, भक्ती झोपली होती, तिला उठवलं, म्हटलं भक्ती व्हिडिओ कर, कोणाकडून तरी आयडिया मिळेल, पप्पा येईपर्यंत माझ्या हाताचं हे सगळं घालवायला मदत होईल.
अजून मला औषधं घ्यायची आहेत. मी जेवून डायरेक्ट झोपलेच.
बापरे. आणि हा काल व्हिडिओ संध्याकाळी करतो बोलले होते मी तुम्हाला, पण नवऱ्यानं काही गिफ्ट पण दिलं नाही, मनवलं पण नाही.
त्याच्यामुळे काय व्हिडिओ केलाच नाही मी. काल एवढं रागवून फुगवून बसले होते, पण काय उपयोग झाला नाही त्याच्यात. आता ह्या आणि आजचा काय राग त्यांचा निघणार आहे, माझा नाही, कारण की चूक तर माझी आहे. आज भक्तीला घेऊन दवाखान्यात जा म्हणून सांगितलेलं. मग आता तिचं की नाही रात्रीपासून ताप होता, औषध वगैरे घातलेत आणि नंबर लावला हॉस्पिटलमध्ये. ते म्हटलं आत्ता नंबर खूप आहे आणि संध्याकाळी या. म्हटलं संध्याकाळपर्यंत काय करायचं, म्हणून ना हा उद्योग केला आणि हे माझ्या अंगलट आले चांगलंच. बघ ते दाखव मी काय केले, काय उद्योग केलाय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
दाखव, दाखवते.
दाखव.
तो गाईज, हा आहे मम्मीचा हे बघा, हे व्हाईट कलर आहे ना, हे अप्लाय केलेलं आहे मंदिरला आणि अशा म्हणजे अप्लाय केलं ना त्याच्यामुळं मी ना म्हणजे इथं ना कुंकवाने बघ काहीतरी येऊ, हे बघ असं चिटकते हाताला सुद्धा. एकदा कुंकवानं ना मी स्वस्तिक वगैरे खूप काय काय काढलं होतं, ते मम्मीनं सगळं पुसून बिसून परत हे कलर मारला.
आता काय घाण केलं तर मारणार.
आता काय घाण केली तर मारणार असं सांगितलं. तर हे बघा असं आहे, अशी करामत चालू असते. चांगलंच केलं पण आपण काय करू शकत नाही. थांबा आपण
ह्याला ना थोडंसं असं आग झाल्यासारखं व्हायला लागले. काय करू बघती, हे बघ असं ना उचल, असं उचललं तसं निघा लागले ते बघ.
आई ग, फुक चिकट चिकट आहे अजून, त्या मंदिरचं सुद्धा वाळलं नाही आहे.
हात लावलीस?
येस, छापच उठून आला असा.
हात लावू नको, वाळू मार खाशील, मार खाशील. एवढा आहे ना, एवढा हात खराब करून घेतले. बहुतेक ना पार्लरवालीकडे जाऊन काढून आणावं लागते का काय माहित.
हे
हा ते करतात ना.
तिकडे तो पुट्टी लावल्याने
हे ना तोंडाला जरी काय लाव, हा असा हात फिरत तरी काय लागत नाही, काहीतरी उठेल ते झालं, पण असं काय लावलं तरी काय लागत नाहीये.
नको लावूस बाई तू, आणि तुझ्या चेहऱ्याला लगेच काय तर उठते.
खूप प्रयत्न केले मी तेल वगैरे लावून, अर्धा तास झाले याच्या मागे लागले, अर्धा तासपेक्षा जास्तच त्याच्या मागे लागले मी.
गरम पाण्यात सुद्धा मी हात ठेवला म्हणजे. लेमन घालून बघूया का? लेमन काय अर्थ तर नाही त्याचा, काय अर्थ पण नाही, तरी आपण लिंबू घालून बघूया काय?
हे ना व्हाईट कलर हे आ सगळं केलं.
लिंबू घालून बघूया काय?
लिंबू घालून कसं निघेल ते?
अगं ट्राय करायचं,
तेच हे का काय पण उद्या लिंबू झाल्यानंतर मग म्हणशील की ह्याच्यावर साखर थोडीशी घालूया
सगळं लावून बघायचं. आलं लसूण, आलं घालूया, चहा पिऊया. मला पण आता भूक लागली परत.
परत. म्हणजे मग अशी जरासं जेवले होते भक्तीचं ना एक
दाखव तर हात दाखव, सरळ वरती कर, वरती कर, असं निघतंय.
हे असं, हे बघ, हे असं निघाले.
वर कर हात. ई राग आलाय मामला,
ता माझी सटकली.
मला राग येतोय. तुम्हाला असं माझ्याकडून वाटतंय का माझ्या तोंडावर? तू अंधार दिसतोय का खूप मम्मी? इकडं होतीस का? हां हां, नाही इकडे इकडं जरासं.
आत्ता मला
हे सांग अगोदर बाई पटकन. हा व्हिडिओ आत्ता अपलोड करते, प्लीज सांगा मला पटकन. हे बघा, हे असं ताणतं, हे असं उचललं की नाही
शी यार, किती घाण दिसते ते पान.
हे ना असं ताना लागले असं आणि असं निघतं मग ते.
Thank God मी काय केलं नाही त्याच्यामध्ये.
मी काहीतरी करायला गेले की नाही काहीतरी गोंधळ माझ्याकडून होतोयच. शिट यार.
कधी कधी होत नाही, कधी कधी
कधी कधी होत नाही पण शक्यतो जास्त होतोय. मला काहीतरी चांगलं करायचं असतं.
झोप आली.
काय काय माझ्या डोक्यात सकाळपासून विचार होता की 1 तारखेला काहीतरी देव घटस्थापना आहे ना, मग त्याच्या अगोदर थोडीशी साफसफाई आणि हे सगळं करून घ्यावं असं माझ्या डोक्यात होतं. मग एकदम केलं की नाही, माझी काही कॅपॅसिटी एकदम काम करण्याची नाही आहे. मला कुठलंच काम लोड असं झालं की नाही मग आजारी पडते. त्याच्यामुळे ना मी आता विचार केला होता की ठीक आहे बाबा, एक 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 असं करून घेऊया. मग सुरुवात मी मंदिरपासून केली.
तेच मोठा प्रॉब्लेम झाला म्हणजे.
मंदिरला ना मार्बल होतं आणि ते थोडंसं ना असं कलर त्याचा ना व्हाईट कलर नव्हतं. मला व्हाईट कलर जास्त आवडतो, म्हणजे ह्याच्यामध्ये हां फर्निचर म्हणा किंवा असं शोचे पीस असतात त्याच्यामध्ये व्हाईट कलर जास्त आवडतो. तर ना मी त्याच्यामुळे तो प्रकार करायला गेले. आता म्हटलं त्याच्यात
हाताने नाही करायला गेल्या, ब्रशनं सुद्धा नाही केली बाबा.
ते घट्ट असतं ग त्याच्यामुळं.
मग पहिला हाताने एकदा ट्राय करून बघायचं होतं ना, बोट एक घालून फक्त.
तर एक मी बारका चमचा घेतला होता आणि चमच्याने व्यवस्थित जसं मला पाहिजे होतं तसं ते काय होत नव्हतं, म्हणून मी पहिला बोटाने घेतलं. ए नाही, पहिला अंगठ्यानं असं असं करून घेतलं, नंतर 2 बोट यूज केले, नंतर 3 बोट यूज केले, नंतर 4, नंतर पूर्ण हात असा करून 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 त्याला सगळं व्यवस्थित केलं. ते हा प्रकार
<coughs> बाबा बाई, काय हा प्रकार,
करून बसला. काय हा प्रकार, हा सगळा प्रकार पप्पा यायच्या आधी काढला तर बरं, नाहीतर काय बॉम्बच अगोदरच फुगा फुगलाय.
पागल झाले का? पागल झाले का बाई? मम्मीनं काय केलं ग हे?
काय आता काकी पण बोलवायला लागले, तिच्याकडे मला जेवायचं पण बघ, ती मला भरव चमचा घे, हातानं नाही चमच्यानं भरव.
चमचा तुम्ही सांगा जरा का, मम्मी आमची मंदच आहे वाटतं. चमचा फक्त चपाती भरव म्हणून सांगते बघ.
चपाती मी तोडून घेतो.
म्हणजे काय बकरी आहेस?
मला नाही आवडत ते कोणीतरी भरवलेलं किंवा असं.
मला फक्त मम्मीनं भात भरवलेला आवडते. भातच नाही चपाती म्हणजे जास्त मला पप्पांच्या हातातून आवडते. आणि त्याच्यानंतर मला पहिलं जास्त मम्मीचं आवडते, मग पप्पांचं आवडते, मग दादाचं आवडते, मग माझं आवडते. मला माझ्या हातानं खायलाच आवडत नाही.
मला असं कोणी भरवलेलं किंवा असं एकतर मला ना असं ते असं ते कालवून वगैरे असं मग घास तर मला असं कसं तरी होतंय.
मला तर लई कंटाळा येतो बाबा. मग आम्ही कसं खायचं मम्मी पप्पांच्या हातातून पोरांनी?
मला असं कसं तरी होतंय. मी जेवायच्या अगोदर 2-3 वेळा डेटॉलने हात धुते. मी स्वतः स्वतः जेवायचं असले तरी सुद्धा.
डेटॉल. मला कंटाळा येतो बाबा माझं, मी ते कधी तोडा कधी दुसऱ्याने कसं मोबाईल बघत बसायचं, ते भरवतं खायचं, फक्त चावायचं कष्ट करायचं.
मला अजिबात तसं आवडत नाही ग, काय करणार.
आम्ही कसं खायचं बाई मग तुमच्या हातातून?
आम्ही स्वच्छ धुतो ग हात. तुम्ही काय असं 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 2 मिनिटात शाशे करून येत. तर ह्याची आयडिया मला सांगा.
चलो.
आणि काल काय गिफ्ट मिळालं नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवलाच नाही.
माझ्या मेहंदी,
नवऱ्यानं मनवलं सुद्धा नाही मला, माहित आहे.
माझी मेहंदी.
झाला काय, आल्या आल्या मला काय म्हणतायत, ऑफिसमधून आले, मी दरवाजा ओपन केला, गेलाय ना राग असं म्हटलं. मी काय बोललेच नाही, मी डायरेक्ट आतमध्ये आले. मग असू दे, रागून बस तू. चायनीजचा राईस आणलाय, तो जरा गौरांगला आणि भक्तीला दे म्हटलं. मग मी गौरांगला त्यांच्यासमोरच गौरांगला म्हटलं, गौरांग भक्तीला ताप आहे. तसं म्हटल्यानंतर असू दे, थोडं थोडं दोघंजण खातील असं घे म्हटलं. मी दोघांना दिलं. गौरांगला बोलतात मला डायरेक्ट ना, असं म्हणजे इनडायरेक्ट गौरांगला सांगतात की तुम्हाला दोघांना पण आणलेलं नाही आणि एक मेंबर आहे त्याच्यामध्ये. तर भक्ती गौरांकडे बघती, गौरांग भक्तीकडे बघतोय. मध्यस्थी घेतलेले त्या दोघांना काल बोलण्यासाठी. आई ग, हे ना प्लास्टर असते की नाही तसं झालं माझ्या हाताला.
गरम व्हायला लागले मला सगळीकडनं कोण.
गोळी खाल्लेस त्याच्यामुळं तुला तसं व्हायला लागले ते. ह्याला दुसरा पर्याय नॉट.
चलो गाईज, उपाय सांगा ह्याच्यासाठी. आणि आता आपण भेटूया हे झाल्यावरती पुढच्या व्लॉगमध्ये.
हे बघू, हे जर आज गेलं तर मग परत व्हिडिओ बनवते, दाखवते तुम्हाला. हे बघ प्लास्टर सारखं हे मी काढू ना आता, दाखव बघते जरा जवळ. हे असं ना, ऐक
चमडं काढल्याने काढायला.
हे ना असं चिकटून बसल्यासारखं झालंय ते.
आईला फोन लाव, आईला. म्हणजे आईला
हा घरचा वैद्य आमचा अगोदर शिव्या घालेल.
मी फोन लावतो, थांबा गाईज आता.
नको गप, आता नको लावू, निघू दे माझ्या हाताचा आणि सांगू नको असा का पराक्रम मी केला. शिव्या खायला लावतेस काय मला?
हो.
तुला बरं वाटतंय का ते आई मला ओरडली की
कॅमेरा केवढा हलवले माझ्या हातातून.
थरथर थरथर थरथर.
तो गाई चल मम्मी.
गाई चल मम्मी.
म्हणजे आपण आता हे निघू दे, मग आपण ब्लॉग करूया नेक्स्ट वाला.
ए बघ कसं आता ताणलं, एवढं मोठं ताणलं बघ.
हे बघा, मी गाईज जाऊ काय म्हणतोय, बाय म्हणतोय, तोपर्यंत मम्मी आमची परत बोलते.
ताण अगं ते एका बोटाचं तरी निघायला पाहिजे, एक दोन बोटाचं तरी, म्हणजे असं तरी खाता येईल.
इस त्याच्यानं खायला वासच किती घाण आहे त्याचा.
ह्याला नाही याला स्मेल.
मला यायला लागला असं कसं तर वेगळा मेडिसिनवाला.
त्याचं त्याचं लावलेलं आहे याचं नाही यायचं याचं बघ.
घे ना का त्याला जरास.
नाही याचा वास येत नाही तर मी.
मी सुरू सुरू बघा नुसतं क्या व्हिडिओमध्ये तर सुरू नुसतं तेच करावलंय.
चालते, चला हे ना आता पहिला रिमूव्ह करतो सगळं आणि तुम्हाला दाखवते कितपत
आपण ते हे ना रिमूव्ह करूया काय, नेल पेंट रिमूव्ह करते ते.
ते संध्याकाळपर्यंत असं ना मी करत बसणार आता, किती निघत नाही तोपर्यंत. ते तुम्हाला दाखवते कितपत निघते संध्याकाळपर्यंत. आणि तुम्ही पण जर व्हिडिओ पाहिलात ना, पटकन मला कमेंट करून सांगा हे कशानं घालवता येईल. मी बघितलं बघितलं सांगा प्लीज.
बघितलं बघितलं सांगा. 8च्या आधू कर.
संध्याकाळच्या अगोदर मला हे सगळं घालवायला पाहिजे. मी थिनर लावलं, थिनरचं फेल गेला, रॉकेलचा फेल गेला.
जेवण सुद्धा करायचं, चपातीकच. रॉकेल कोण लावतं ग?
आणि काय म्हणतात, थांब तू हे सरकवशील सगळं सांडेल पायात. काय तेल, अगं ते तेवढं तरी असं चिकटलं पायाला चिकटेल सगळीकडे ना.
एवढूस हाय तर.
तर आणि तेलाचा पण फेल गेला. ते सोडून दुसरं का आणि उपाय तुमच्याकडे असेल तर सांगा. गरम पाण्यात घातल्यानंतर ते जास्तच असं हे व्हायला लागलं.
चलो.
चला बाय बाय, टेक केअर. पटकन सांग
तुम्ही टेक केअर करा तुमची. चलो.
आणि कमेंट करून लगेच सांगा. चॅनलला जर लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर please like share subscribe
इब okay bye.
subscribe. चलो bye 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 bye.
Subscribe. Bye bye.